नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे थकीत पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना हे पैसे किती महत्त्वाचे आहेत हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांनाच माहीत आहे. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे सर्व हे लाडकी बहीण योजनेसाठी वापरले जात आहेत असे संजय शिरसाट जे आपल्या सामाजिक न्याय विशेष विभागाचे जे मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वळवणं हे कितपत योग्य आहे याविषयी आपण सर्वांनी या मागील व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. परंतु मित्रांनो, या सर्व बाबींवरती मला एक आश्चर्यजनक गोष्ट या ठिकाणी दिसते की महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती कोणीही बोलत नाही, या योजनेचं नेतृत्व कोण करत नाही, त्यामुळे हे दिवस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक क्लिप दाखवणार आहे आणि त्या क्लिपच्या माध्यमातून तुम्हाला सगळं काही स्पष्ट होणार आहे. लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस आजपर्यंत सर्व पैसे नियमित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वन क्लिकवरती जमा होत आहेत. याचं कारण सुद्धा तसंच आहे मित्रांनो. एक लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेचं संपूर्ण नेतृत्व हे महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे हे करत आहेत. जेव्हा जेव्हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता लेट होतोय त्या त्यावेळेस लाडकी बहीण योजनेचे सर्वासर्वे आदिती मॅडम तटकरे हे मंत्र्यांशी चर्चा करतात, मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करतात आणि त्यावरती लवकरात लवकर तोडगा काढून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांच्या प्रयत्नाला यश सुद्धा येत आहे. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती कोणीही बोलत नाही, या योजनेचं नेतृत्व कोणीही करत नाही, त्यामुळे सरकारी किंवा शासन दरबारी या योजनेचं व्हॅल्यू कमी झालं की नाही असं या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतोय आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की नेमका प्रकार काय आहे.
नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 असे सगळा वर्ग जो आहे त्यांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट, मानधन, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन, संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं, श्रावणबाळचं वेळेमध्ये हे होणं, पेमेंट होणं, माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, अशा या सगळ्या गोष्टी. मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं, त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्या. पूर्वी बरेच वर्ष 600च होतं, नंतर 1000 केलं, नंतर 1500 केलं. अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे असं जरी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना जरी वाटत असले तरी सुद्धा त्याचा पाठपुरावा मात्र कोणीही करत नाही. लाडकी बहीण योजनेचा पाठपुरावा आदिती मॅडम तटकरे हे करतात, त्या पाठपुराला यश सुद्धा येत आहे, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा पाठपुरावा मात्र कोणीच करत नाही. सरकारी किंवा शासन दरबारी या योजनेविषयी आवाज उठवला जात नाहीत. तर या सर्व गोष्टीचा विचार करता आपल्याकडून एखादा प्रयत्न व्हावा यासाठी मी एक संघटना टाईप किंवा एक ग्रुप तयार करायला घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून शासनाला आपण विनंती करणार आहोत किंवा एक आवाज उठवणार आहोत. मी त्यासाठी एक गुगल फॉर्म तयार केलेला आहे आणि तो गुगल फॉर्म तुम्हाला भरणं खूप गरजेचं आहे. आता त्या गुगल फॉर्म कसा भरायचा याविषयी सुद्धा मी माहिती समजावून सांगणार आहे, परंतु ह्या गुगल फॉर्मचा काय फायदा होणार आहे याविषयी थोडक्यात माहिती समजावून सांगतो. एक लक्षात ठेवा, त्या गुगल फॉर्मवरती तुम्ही जी माहिती टाकणार आहात ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्या माहितीच्या आधारावरती महाराष्ट्रातील किती तालुक्यातील, किती गावातील, किती ग्रामपंचायतील लाभार्थ्यांचे पैसे अद्याप मिळालेले नाही आहेत, एकूण आकडा किती आहे, किती संख्या आहे, त्याचबरोबर त्या लाभार्थ्यांना कोणत्या महिन्याचे पैसे जमा झाले आहेत याविषयी संपूर्ण माहिती माझ्यापर्यंत येणार आणि याविषयी आपण एक अहवाल तयार करणार आहोत आणि तो अहवाल आपण शासनाला पाठवणार आहोत, संबंधित विभागाला पाठवणार आहोत की राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे एवढे लाभार्थी आणि त्यांचे एवढे पैसे थकीत असताना तुम्ही तो पैसा वेगळ्या ठिकाणी वापरताय हा भाग बाजूला द्या, पण लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना या दोन्ही योजनांची जर गरज पाहता आपल्याला संजय गांधी निराधार अनुदान योजनेची गरज कितपत महत्त्वाची आहे, किती लोकांना त्याचे पैसे जमा झाले नाहीत याचं चित्र आपल्याला शासनासमोर ठेवायचं आहे. यासाठी तुमची सर्वांची मदत मला हवी आहे, कारण मित्रांनो जर समजा तुमचं सहकार्य असलं तरच मी या सगळ्या गोष्टी करू शकतोय. तर तुम्हाला तो फॉर्म व्यवस्थित भरून द्यायचा आहे. त्या फॉर्म भरल्यानंतर तिथे तुमचा व्हॉट्सअप क्रमांक मला मिळणार आहे. आपण त्यासंबंधी एक सेपरेट ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहोत. गावोगावी, तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज आपण एक ग्रुप तयार करणार आहोत, एक संघटना टाईप तयार करणार आहोत. पण या सर्व गोष्टी करत असताना मित्रांनो तुमचं सहकार्य खूप गरजेचं आहे. एक ठराविक आकडा आपल्याला अपेक्षित आहे. जर समजा मी तुमच्यासाठी काहीतरी करायला तयार आहे तर तुम्ही सुद्धा काहीतरी देणं लागतं या उद्देशाने तुम्ही या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती जो व्हॉट्सअपची लिंक आहे ती तर मी देणारच आहे, परंतु जो गुगल फॉर्म आपण तयार केला आहे तो गुगल फॉर्मसुद्धा मी त्या ठिकाणी ती लिंक देतोय. ती जी लिंक आहे ती लिंक सर्व ठिकाणी तुम्हाला पाठवायची आहे. व्हॉट्सअप ग्रुप मी तयार करणार आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तो गुगल फॉर्मसुद्धा मी पाठवणार आहे. तो फॉर्म तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामध्ये दिव्यांग बांधव असतील किंवा वृद्धपकाल असतील किंवा निराधार असतील किंवा आजाराने ग्रस्त झालेले काही निराधार असतील, जे जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या योजनेमध्ये बसतात किंवा विशेष सहाय्य योजनेमध्ये बसतात त्यांच्यापर्यंत तो गुगल फॉर्म पाठवायचा. एकंदरीत आपल्याला किती रक्कम महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला घेणं आहे, किती लाभार्थ्यांना कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण स्पष्टपणे लिहिलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत आणि त्याचा संपूर्ण माहिती माझ्यापर्यंत पोहोचेल आणि त्या माहितीच्या आधारे आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, आपण लाडकी बहीण योजनेला दोष देत नाही, परंतु प्रत्येक योजनेचा एक एक डिपार्टमेंट असतो, विभाग असतो, संबंधित मंत्री असतो आणि तो त्या संदर्भात आवाज उठवून त्यांचा निधी मागून लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आत्तापर्यंत 2 महिन्यामध्ये मला तरी बच्चूभाऊ कडू यांच्या व्यतिरिक्त कोणीही या योजनेविषयी आवाज उठवला जात नाही किंवा काम त्याचा हाती घेत नाहीत. तर आपण एक प्रयत्न करायचा या ठिकाणी आपण विचार करत आहोत आणि त्याची साथ तुम्हाला मला द्यायची आहे. जर समजा तुम्ही सर्वांनी मला साथ जर दिली तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण, एक वेगळं चित्र आपण उभं करायचा प्रयत्न करणार आहोत. तर तो गुगलचा जो फॉर्म आहे तो फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा आता मी तुम्हाला समजावून सांगतोय. तो व्यवस्थित भरायचा आहे आणि मी सांगितल्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि हा एक वेगळा आवाज उठवायचा आहे, शासन दरबारी एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे आणि आपल्या हक्काचे पैसे आपल्याला लवकरात लवकर कसे मिळणार यासाठी प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, हा एक फॉर्म आपण तयार केलेला आहे. या फॉर्मला आपण नाव दिलं आहे संजय गांधी निराधार योजना सभासद फॉर्म. तर या सभासद फॉर्ममध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी तुमचं नाव पूर्ण टाकायचं आहे. हे नाव तुम्हाला इंग्लिशमध्ये टाका किंवा मराठीमध्ये टाका, कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्हाला टाकायचं, जे सोयीस्कर वाटेल त्या भाषेमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. कारण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी हे सर्व शिकलेले असतील असं नाही. त्यामुळे हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्ही कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही भरू शकता. या ठिकाणी तुमचा जिल्हा तुम्हाला टाईप करायचा आहे. जिल्हा टाईप केल्यानंतर या ठिकाणी तुमचा तालुका तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी तालुका तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमचं गाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं तहसील कार्यालय जे असेल ते कार्यालयाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, दिव्यांग बांधव योजना असेल किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाल योजना असेल, जी काही योजना असेल ती योजना कोणत्या वर्षी तुम्हाला मंजूर झाली, समजा 2015 साली झाले असेल तर 2015 या ठिकाणी टाका, 2001 असेल तर एक, जी काही वर्ष असेल तो वर्ष तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर खाली योजनेचे नाव तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही कोणत्या योजनेमध्ये बसताय. समजा तुम्ही संजय गांधी निराधारमध्ये बसत असाल तर तुम्ही इथे क्लिक करा. जर इंदिरा गांधी वृद्धापकालीन निवृत्त वेतन योजनेमध्ये बसत असेल तर या ठिकाणी क्लिक करा. राष्ट्रीय कुटुंब योजना असेल, श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी निवृत्त दिव्यांग बांधवांसाठी ही योजना असेल तिथे तुम्ही क्लिक करू शकता, किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना असेल, या योजनांपैकी कोणत्या योजनेमध्ये तुम्ही बसताय तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे.
हा जो मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा आहे, तो व्हॉट्सअप क्रमांक असेल तर अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेविषयी काहीही अपडेट आली तर मला तुम्हाला त्या ठिकाणी देता येणार आहे. त्याचबरोबर मला तुमच्याशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून बोलता येईल, चर्चा करता येईल. त्याचबरोबर पुढचा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, किती महिन्याचे पैसे खात्यात जमा झाले नाही, एकूण रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायची. बघा, तुम्हाला आत्तापर्यंत म्हणजे समजा 2015 साली तुमचं समजा संजय गांधी निराधार योजना पात्र झाले, तुम्ही पात्र झालात, तर आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळालेले नाही. आता समजा 1500 रुपये एकत्र एका महिन्याला मिळतात, तर हे 1500 मिळून तुम्ही एकत्र रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायची. लक्षात ठेवा, एकत्र रक्कम तुम्हाला टाकायची. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खालीलपैकी कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी तुम्हाला तो महिना सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी जो महिना असेल, आता आपण नोव्हेंबरपासून घेतलेला आहे, तर नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, जानेवारी असेल किंवा मार्च महिन्याचा किंवा एप्रिल महिन्याचा असेल, कोणतेही महिने तुम्ही सिलेक्ट करा. या ठिकाणी महिने जे असतील ते महिने तुम्हाला सिलेक्ट करायचे. जर तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल तर सर्व महिने सिलेक्ट करा, 2 महिन्याचे पैसे मिळाले नसेल तर 2 महिने सिलेक्ट करा. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सबमिट बटन दिला, या सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर ही संपूर्ण माहिती माझ्याकडे येणार आहे आणि त्या माहितीच्या आधारे काय आपण करणार आहोत हे सर्व मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितलं आहे. परंतु मित्रांनो, ही जी लिंक आहे मी ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, मी व्हॉट्सअपला सुद्धा शेअर करतोय. ती लिंक जी आहे ती लिंक महाराष्ट्रातील सर्व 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 संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तो सर्व डेटा आपल्यापर्यंत येईल आणि एक अहवाल आपण राज्य सरकारकडे सादर करणार आहोत, जेणेकरून तुमचे थकीत पैसे, त्याचबरोबर तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला त्यांच्यासमोर मांडता येईल आणि तुमचे जे हक्काचे पैसे आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न माझ्याकडून होणार आहे. परंतु तुमचं सहकार्य अतिशय महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी आपण जो उपक्रम किंवा ॲक्टिव्हिटी कार्यक्रम जो हाती घेतलेला आहे, हा कार्यक्रम महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.